मी सुद्धा देशमुखच आहे, पण असला देशमुख नाही.
आम्ही काय इथं प्रशासनाला विनंती करायला आलो नाही, तो काय प्रशासनाचा जावाई पण नाही.
त्यो नराधम जामिनावर सुटला तर घरातून ओढून चौकात आणून मारू, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख. आटपाडीमध्ये शाळकरी अल्पवयीन मुलीवरती संग्राम देशमुख नावाच्या युवकांनी जबरदस्ती बलात्कार केल्याची घटना नुकतीच घडली आहे. या घटनेमध्ये संग्राम देशमुख याला आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे. परंतु या आरोपींनी अशा पद्धतीचे अनेक गुन्हे केले असल्याची शहरामध्ये मागील काही दिवसापासून मोठी चर्चा होती. अद्याप संग्राम देशमुख याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी कोणीही धजावत नव्हतं, परंतु नागरिकांमध्ये मोठा असंतोष आहे. आटपाडी शहरातील सर्व नागरिकांनी मिळून शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी आटपाडी बंदची हाक दिली होती. सकाळपासूनच अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने व व्यापार नागरिकातून उत्स्फूर्तपणे बंद ठेवला होता. नागरिकांनी आटपाडीच्या बस स्थानकापासून मुख्य पेठेतून आटपाडी पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढला व या मोर्चामध्ये आरोपी संग्राम देशमुख याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. या मोर्चाला आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ब्रह्मानंद पडळकर, भारत पाटील, राजेंद्र खरात, अरुण वाघमारे, महिला राष्ट्रवादीच्या जिल्हा उपाध्यक्ष अनिता पाटील व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना सोपवले. यावेळी तहसीलदार म्हणाले,
आज आपल्या सर्व आटपाडीकरांकडून या घटनेच्या निषेधार्थ हा जो काही मोर्चा निघाला आहे आणि या ज्या लोकभावना आहेत, तसेच सर्वपक्षीय आणि सर्व जनतेचं जे म्हणणं आहे ते आम्ही शासनापर्यंत निश्चित पोहोचवू, याची मी आपल्याला ग्वाही देतो.
संग्राम देशमुख यांनी केलेले कृत्य इतकं वाईट आहे की त्याची शहरामधून नग्न अवस्थेमध्ये धिंड काढायला पाहिजे, अशा तीव्र शब्दामध्ये ब्रह्मानंद पडळकर यांनी भावना व्यक्त केल्या.
खरं तर त्याची पहिल्यांदा तुम्ही आटपाडीच्या शहरातून पेठेतून त्याची नागडी धिंड काढायला पाहिजे होते. त्यावेळी आम्ही या प्रशासनाला मांडला पाहिजे, ते तुम्ही केलं पाहिजे होतं.
एरवी राजेंद्र अण्णा हे अतिशय शांत स्वभावाचे म्हणून त्यांना ओळखले जाते. मात्र या घटनेने ते इतके व्यथित झाले की सदर आरोपीला चक्क चौकात आणून मारलं पाहिजे अशा तीव्र शब्दामध्ये अण्णांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आटपाडी तालुक्याच्या इतिहासात असा प्रकार घडलेला नाही, हा पहिल्यांदा घडलेला आहे. मी एवढं प्रशासनाला आणि तुम्हाला सगळ्यांना मी सांगेन, जामिनावर सुटल्यावर घरातनं ओढून आपण चौकात मारायचं आणि त्याला मी राजेंद्र देशमुख फोडायचं, अजिबात कुणाची असल्याची गय करायची नाही. कुठल्याही जाती धर्मामध्ये हे अजिबात खपवून घेतलं नाही पाहिजे. त्या दृष्टीनं आपण खणखणीत राहिलं पाहिजे. त्यांना काय करायचे ते करू द्या. आता इथं फाशी करा आपण सांगून गेलो. प्रशासक काय करतंय? प्रशासन जेव जेवण देतंय, कपडे देतंय, सगळं करतंय. कशावर करत असतं? म्हणजे हे त्यांनी सुद्धा जाणून घ्यावं की इथल्या माणसांनी काही बांगड्या भरलेल्या नाही.
आम्ही त्याला चौकात नाही मारलं तर आम्ही नाव बदलून सांगेन. अशा पद्धतीचा गुन्हा भविष्यात घडला नाही पाहिजे. अशा पद्धतीची दखल ह्याच गुन्ह्यात घेतली पाहिजे नाही की परत ह्या गुन्हा घडला नाही पाहिजे आपल्या तालुक्यामध्ये. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी कंबर खचून उभा राहूया, एवढंच ह्या निमित्तानं सांगतो.
संपूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल अशा पद्धतीचा तपास केला जाईल असे आश्वासन दिले.
कडून ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या पोलीस खात्याचा जो गुन्हा तपास करणं, कागदपत्राची पूर्तता करणं, वेळेत दोषारोपपत्र दाखल करणं, सर्व साक्षीदाराला कोर्टात वेळेत हजर करणं, सर्व साक्षीदाराला ब्रीफ करणं, या बाबतीत पोलीस प्रशासन कुठंही कमी पडणार नाही. कोणत्याही कागदात किंवा कोणत्याही साक्षीदारात पोलीस प्रशासन कमी पडणार नाही. आम्ही जी कायद्यानुसार मुदत आहे त्याच्या अगोदरच न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करणार. आरोपीचा जामीन होण्यासाठी आमचा पूर्णपणे शंभर टक्के विरोध राहणार. जरी जामीन झाला तो आटपाडी शहरात येणार नाही, याबाबत आम्ही तुमच्या भावना हे सर्व निवेदन आम्ही माननीय न्यायालयात करू.
नागरिकांच्या तीव्र भावना व प्रशासनाने दिलेली आश्वासने येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी होतात हे पाहण्यासाठी आपणास काही वेळ वाट पाहावी लागणार आहे.